Ramchandra Pant amatya. आपल्या स्वराज्याचा कारभार सुखरूप राहावा आणि अतिशय उत्तमरित्या व्हावा यासाठी शिवाजी महाराजांनी जे अष्टप्रधान मंडळ जे स्थापन केलं होतं, त्या अष्टप्रधान मंडळ शिवाजी महाराजांचा जेव्हा राज्याभिषेक झाला तेव्हा अष्टप्रधान मंडळामध्ये सर्वात तरुण व्यक्ती रामचंद्रपंत अमात्य होते, जे अमात्य पदावरती होते. तेव्हा अमात्यपदाची जबाबदारी रामचंद्रपंत अमात्य यांनी शिवाजी महाराज हयात असताना गाजवली. मात्र रामचंद्रपंतांचं खरं कौशल्य किंवा खरं त्यांचं कारभारी जे प्रशासकीय कौशल्य आपल्याला म्हणावं लागेल ते म्हणजे संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर राजाराम महाराज जेव्हा रायगडावरून निसटले, जिंजीला गेले, जिंजीला जाऊन ते 9 वर्षे त्यांनी तिथनं कारभार केला, तेव्हा त्यांनी रामचंद्रपंत अमात्य यांना हुकूमतपनाह नावाचा एक किताब बहाल केला होता. हुकूमतपनाह म्हणजे छत्रपतींच्या अनुपस्थितीमध्ये सर्व प्रशासकीय अधिकार तुम्हाला सुपूर्द करण्यात आले आहेत. त्यामुळं राजाराम महाराज जिंजीला आहेत, तमिळनाडूमध्ये लांब आहेत, मात्र महाराष्ट्रामध्ये जो काही स्वराज्याचा भूप्रदेश आहे त्या स्वराज्याच्या भूप्रदेशाची योग्यरित्या सांभाळ करणं, योग्यरित्या त्याची जबाबदारी घेणं आणि जे काही प्रशासकीय कामकाज असेल त्या प्रशासकीय कामकाज करण्याचे सर्व अधिकार रामचंद्रपंत अमात्य यांना दिले होते. संताजी घोरपडे, धनाजी जाधव यांच्या कार्य आणि समाधीबद्दल आपण माहिती बघितलीच आधी. जेव्हा हे दोन व्यक्ती रणांगण गाजवत होते, शत्रू सैन्याला जेव्हा ते पुरून उरत होते, त्यावेळी प्रशासकीय कारभार अतिशय उत्तमरित्या सांभाळत ठेवणं, स्वराज्याचं करसंकलन असेल, न्यायव्यवस्था असेल, ही सर्व जबाबदारी रामचंद्रपंत अमात्य यांनी अतिशय उत्तमरित्या सांभाळली होती. आणि रामचंद्रपंत अमात्य यांनी आज्ञापत्र नावाचा ग्रंथ लिहिला होता. हा ग्रंथ लिहिण्याची त्यांना आज्ञा म्हणजे त्यांना सांगितलं होतं स्वतः राजाराम महाराजांनीच, कारण की शिवाजी महाराजांची जी कार्यप्रणाली होती ती शिवाजी महाराजांची कार्यप्रणाली रामचंद्रपंत अमात्य यांनी अतिशय जवळनं बघितली होती. म्हणजे संभाजी महाराज, शिवाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर राजाराम महाराज, ताराबाई यांना एका वयस्कर मंडळी जो त्यांना मार्गदर्शन करू शकतील असे एकमेव वयस्कर मंडळी हे रामचंद्रपंत अमात्य होते. बरेचसे प्रशासकीय अधिकारी तेव्हा मृत पावले होते, त्यामुळं त्यातल्या त्यात वयस्कर आणि अनुभवी व्यक्ती एकमेव रामचंद्रपंत अमात्य होते. आणि त्यांच्या या आज्ञापत्र या ग्रंथामध्ये आपल्याला शिवाजी महाराजांच्या कारभाराची बरीचशी माहिती आपल्याला कळते की शिवाजी महाराजांची करसंकलन प्रणाली कशी होती, शिवाजी महाराज कशा पद्धतीने कारभार करत होते. अगदी स्वराज्याच्या आरमारासाठी जहाज बांधणीसाठी जी काही लाकडं लागतील ती लाकडं मिळवण्यासाठी जर का तुम्हाला कोकणात जाऊन एखादं आंब्याचं, शिसवाचं एखादं झाड जर का तोडायचं असेल तर त्या झाडाचा तो मूळ मालक आहे, त्या मालकाला देखील तुम्ही मुंहमागी रक्कम द्या. ही झाडं जी काय आहेत ती लगेच एक दोन एक दोन वर्षामध्ये उगवणारी झाडं नाहीत, अगदी पोटच्या लेकराप्रमाणे रयतेने ती झाडं वाढवलेली असतात. त्यामुळे त्या झाडांना जेव्हा तुम्ही ती झाडं तोडाल स्वराज्याच्या आरमारासाठी, कोणालाही तुम्ही दुःखी करू नका. जो मालक जो आहे तो जी काय मुंहमागी रक्कम मागे ती रक्कम द्या, मगच ते झाड तोडा. अगदी अशा बारीक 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 देखील गोष्टींचा खऱ्या अर्थाने प्रशासकीय कारभार कसा करावा हे या आज्ञापत्र ग्रंथामध्ये रामचंद्रपंत अमात्य यांनी लिहून ठेवलेलं आहे. त्यामुळं पुढील पिढीला देखील प्रशासकीय कारभार कसा व्हायला पाहिजे याचं एक उत्तम मार्गदर्शन हे या ग्रंथामुळे झालं होतं. तर आपण जेव्हा पन्हाळा किल्ल्यामध्ये जेव्हा आपण प्रवेश करतो सुरुवातीला आपल्याला बाजीप्रभू देशपांडे यांचा एक असा आवेशपूर्ण पुतळा आपल्याला दिसतो. या पुतळ्यावरनं आपण एक युटर्न घेऊन जेव्हा आपण पन्हाळ्याच्या पोलीस स्टेशनकडे जातो, पन्हाळा हे जे गाव वसलेलं आहे, पन्हाळ्याचं जे पोलीस स्टेशन आहे, पोलीस स्टेशनच्या पुढं सोमेश्वर तलाव आहे आणि पोलीस स्टेशन आणि सोमेश्वर तलाव यांच्यामध्ये उजव्या बाजूला एक छोटं असं पटांगण आहे आणि त्या पटांगणावरती रामचंद्रपंत अमात्य यांची समाधी पन्हाळा किल्ल्यावरती आहे, ज्याला तुम्ही अवश्य भेट देऊ शकता. तर पन्हाळा किल्ल्यावरती गेल्यानंतर रामचंद्रपंत अमात्य आणि शिवा काशीद यांच्या ह्या दोन समाधीस्थळांना तुम्ही भेट देऊ शकता.